नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंकू लावण्याचं महत्त्व काय, कुंकू लावल्यामुळे आपल्याला कोणते फायदे होतात, कुंकू लावताना कोणत्या गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे, म्हणजे कोणते नियम पाळले पाहिजे, चुकून आपल्याकडून कधी कुंकू सांडलं तर काय करावं, कुंकू सांडणं शुभ असतं की अशुभ असतं, त्याचबरोबर एखादी महिला दुसऱ्या महिलेला जेव्हा कुंकू लावते तेव्हा तिने कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर कुंकवाच्या बाबतीत ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देईल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा माता पार्वती की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. लहान मुली असो किंवा वयोवृद्ध महिला, हिंदू धर्मामध्ये लहान मुलींपासून वयस्कर महिलांपर्यंत सर्व वयोगटाच्या स्त्रिया त्यांच्या कपाळावर कुंकू लावताना दिसतात आणि हीच तर खरी आपल्या हिंदू धर्माची ओळख आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मातील पुरुषसुद्धा वेळप्रसंगी आपल्या कपाळावर कुंकू नक्की लावतात. लग्न झालेल्या प्रत्येक महिलेला माता पार्वतीकडून कुंकू हे एक प्रकारे सौभाग्याचं वाण म्हणून मिळालेलं आहे, अशा पद्धतीने कुंकवाकडे बघितलं जातं. म्हणूनच जेव्हा लग्नामध्ये गौरीहर पूजनाची वेळ येते तेव्हा त्या नववधूच्या भांगेमध्ये किंवा कपाळावर पतीकडून कुंकू भरलं जातं, ज्याला आपण sindoordan असं सुद्धा म्हणतो. त्याचबरोबर तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं जातं आणि बाकी जे काही सौभाग्य अलंकार असतात ते सुद्धा पतीच्याच हस्ते किंवा मग सासरच्या मंडळींकडून त्या नववधूला दिले जातात आणि तेव्हापासून तिची सौभाग्यवती म्हणून ओळख होते. आणि सौभाग्य अलंकारांशिवाय नववधूचं रूप पूर्ण दिसत नाही. म्हणूनच जोडव्या, विरोदे, त्याचबरोबर पायात पैंजण असतील, कानातले असतील, अजून साडी असेल तर हे सगळे अलंकार त्या नववधूला दिले जातात, जेणेकरून तिची सौभाग्यवती म्हणून जी काही ओळख आहे ती या रूपाने पूर्ण होईल. आणि एखाद्या स्त्रीचा जो काही शृंगार आहे तो या सर्व दागिन्यांशिवाय अपूर्ण आहे. जसं की यातलं एकसुद्धा तिच्या अंगावर नसेल तर मग तिचं रूप जे आहे ते अपूर्ण दिसतं. तर याच पद्धतीने कुंकवाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुरुवातीला आपण कुंकू लावण्याचं महत्त्व आणि त्यापासून होणारे लाभ याबद्दलची माहिती जाणून घेऊया. कुंकू लावताना भूमध्य आणि आज्ञाचक्र यांच्यावर दाब दिला जातो आणि तिथले बिंदू दाबले जाऊन आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. म्हणूनच कुंकू लावण्याची जी काही जागा आहे तर ती आपल्या कपाळावर मधोमध असली पाहिजे किंवा मग आपल्या भुवया जिथे एकत्र येतात तर तिथे मधोमध आपण कुंकू किंवा टिकली लावली पाहिजे. आता आधुनिक काळानुसार बघितलं किंवा बदलत्या काळानुसार बघितलं तर कुंकवाची जागा टिकलीने घेतलेली आहे, काही हरकत नाही, पण ते लावण्याची जी काही योग्य जागा आहे ती आपल्या कपाळावर म्हणजे जिथे आज्ञाचक्र असतं तर तिथे आपण कुंकू लावलं पाहिजे, टिकली लावली पाहिजे. आणि महिलांना जर सिंदूर म्हणजेच जिथे आपले केस सुरू होतात जिथून डोक्यावरचे, तर तिथेसुद्धा मधोमधच आपल्याला हे कुंकू लावायचं आहे. बऱ्याच महिला काय करतात म्हणजे प्रत्येकीची हेअरस्टाईल किंवा मग केशभूषा जी असते ती वेगवेगळी असते. समजा मग काही महिला एका साईडने भांग पाडत असतील तर मग तिथेच तो सिंदूर लावताना दिसतात, पण हे चुकीचं आहे. तुमची केसांची रचना म्हणजे तुमची केशभूषा कशीही असली, तुमची हेअरस्टाईल कशीही असली तरी पण तुम्हाला तुमच्या कपाळावर कुंकू जसं तुम्ही मधोमध लावताना त्याच पद्धतीने तुम्हाला सिंदूरसुद्धा मधोमधच लावायचा आहे, हे लक्षात असू द्या. कुंकू लावताना करंगळी शेजारच्या बोटाचा वापर करावा. त्याचबरोबर म्हणजे स्वतःला कुंकू लावायचं असेल किंवा मग एक महिला दुसऱ्या महिलेचं जेव्हा हळदी कुंकू करते तेव्हासुद्धा करंगळी शेजारच्याच बोटाचा वापर करायचा. सुरुवातीला हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं. त्याचबरोबर एखादी महिला जेव्हा एखाद्या पुरुषाचं औक्षण करते वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणा किंवा इतर कारणांमुळे म्हणा, तेव्हासुद्धा करंगळी शेजारच्याच बोटाने तो कुंकवाचा टिळा लावायचा असतो. बऱ्याच जणी अंगठ्याचा वापर करतात, पण हे करणं चुकीचं आहे. जी व्यक्ती किंवा जी महिला कपाळावर कुंकू लावते तर तिच्या स्नायूंवरचा ताण कमी होतो आणि चेहरा उजळ दिसायला मदत होते. आजकालच्या युगामध्ये बऱ्याच जणी लग्न झालेलं असूनसुद्धा कपाळावर कुंकू किंवा टिकली लावत नाही, तर त्यांच्यासाठी हा एक सल्ला मी देऊ इच्छिते की तुम्ही जर तुमच्या कपाळावर कुंकू लावलं तर नक्कीच तुमचा चेहरासुद्धा चांगला दिसेल आणि तुमच्या स्नायूंचा ताण कमी होईल. कुंकवामुळे होणारा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होतो की वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरामध्ये शिरायला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आपल्या कपाळावर कुंकवाचा टिळा अवश्य लावावा आणि आपल्या भांगेमध्ये सुद्धा महिलांनी बारीकसा का होईना सिंदूर अवश्य भरावा. जसं की कमळ हे साकार स्वरूप आहे, कुंकू हे शक्ती स्वरूप आहे, तुळस ही श्रीकृष्ण तत्व स्वरूप आहे, तर बेल हे शिवस्वरूप आहे. त्यामुळेच कुंकू लावल्यामुळे स्त्रीची आत्मशक्ती जागृत होते आणि तिच्यामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची प्रचंड क्षमता निर्माण होते. त्यामुळेच आपण स्त्री देवतेचं कुंकुमार्चन करत असतो आणि पुरुष देवतांचं म्हणाल तर त्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांना सुद्धा कुंकुमार्चन करता येतं. जेव्हा तुम्ही असं देवी स्वरूपाचं कुंकुमार्चन करतात म्हणजेच काय, देवीची जी काही मूर्ती असते किंवा टाक असतो तर त्यांच्या चरणांपासून मस्तकापर्यंत जेव्हा आपण मृगी मुद्रेने म्हणजेच काय, आपल्या करंगळी शेजारचं बोट, आपलं मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी मिळून कुंकू आपण उचलायचं असतं. कुंकवाच्या डबीतून किंवा कुंकू आपण ज्या भांड्यात ठेवतो त्यातून उचलायचं आणि या मृगी मुद्रेने त्या देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत हे कुंकू आपल्याला वाहत जायचं असतं आणि हे कुंकू जेव्हा आपण अशा पद्धतीने वाहतो तेव्हा त्या देवीच्या नावाचा जपसुद्धा आपल्याला करायचा असतो. गणपती बाप्पांना केलं तरीसुद्धा आपण त्यांचा जप, जसं की ओम गं गणपतये नमः, समजा तुम्ही अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन केलं तर ओम अन्नपूर्णाय नमः अशा पद्धतीने तो कुंकवाचा अभिषेक करू शकता आणि या कुंकवाच्या अभिषेकालाच कुंकुमार्चन असं नाव मिळालेलं आहे. यामुळे त्या कुंकवातली जी शक्ती आहे ती आकृष्ट होते आणि ते जे कुंकू असतं ते आपण जर नंतर आपल्या कपाळावर लावायला म्हणा किंवा सिंदूर म्हणून लावायला म्हणा किंवा एखाद्याचा वाढदिवस असेल, एखाद्याचं औक्षण आपल्याला जेव्हा करायचं असतं तर अशा कामांमध्ये ते कुंकू आपण लावलं तर त्या देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्यावर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा काहीच करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर कुंकू लावायचं असेल तर तुम्ही जेव्हा जेव्हा कुंकुमार्चन करतात तर ते कुंकू डबीमध्ये भरून ठेवत चला आणि त्या कुंकवाचा वापर तुमच्या कपाळावर लावायला नक्की करू शकता. कुंकवामुळे त्या स्त्रीची किंवा त्या व्यक्तीची आत्मशक्ती जागृत झाल्यास त्या शक्तीमध्ये सुद्धा कार्यानुरूप तारक किंवा मारक देवीतत्व आकृष्ट करण्याची प्रचंड क्षमता निर्माण होते. म्हणूनच आपण आपल्या कुलस्वामिनी बघतो किंवा कोणत्याही स्त्री देवता बघतो तर त्यांच्या कपाळावर भला मोठा हळदी कुंकवाचा मळवट भरलेला आपल्याला दिसून येतो. देवीतत्वाचा कृपा आशीर्वाद मिळवण्याच्या हेतूने स्त्रीच्या भूमध्यावर तिने स्वतः किंवा दुसऱ्या स्त्रीने कुंकू लावल्यास स्त्रीमधली तारक शक्तितत्वाची स्पंदनं जागृत होऊन वातावरणातील शक्तितत्व किंवा ज्याला आपण पवित्रक म्हणू शकतो तर ती त्या स्त्रीकडे आकृष्ट होतात आणि यालाच ब्रह्मतत्व म्हणून ओळखलं जातं. तुम्ही एखाद्या स्त्रीदेवतेच्या क्षेत्रावर गेलात किंवा मग जिथे स्त्रीदेवतेचं मंदिर असतं तिथे गेलात तर तिथलं कुंकूसुद्धा तुम्हाला कपाळावर लावण्यासाठी म्हणून किंवा सिंदूर लावण्यासाठी म्हणून आणू शकता. कुंकू कधी आणि कसं लावायचं तर तुम्हाला अंघोळ झाल्यानंतर उजव्या हाताच्या अनामिकेने तुमच्या कपाळावर कुंकू लावायचं आहे. जसं की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, आपल्या करंगळी शेजारच्या बोटाचा वापर करून आपल्याला कपाळावर कुंकू लावायचं असतं किंवा एखाद्याचं औक्षण करताना सुद्धा आपल्याला त्याच बोटाचा वापर करायचा असतो. तर करंगळी शेजारच्या बोटाला अनामिका म्हटलं जातं. आपल्याला आपल्या भांगेत सिंदूर भरायचा असेल तरीही त्याच बोटाचा वापर करावा, पण कोणत्या हाताच्या? उजव्या हाताच्या. जसं की आपण देवकार्य करत असू किंवा कोणतंही धार्मिक काम, शुभ काम, त्यामध्ये जर आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या असतात तर त्यामध्ये उजव्या हाताला महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या कपाळावर सुद्धा कुंकू लावायचं असेल तरी आपण उजव्याच हाताचा वापर केला पाहिजे. कपाळावर कुंकू व्यवस्थित चिकटवण्यासाठी तुम्ही मेणाचा वापर करू शकता. ज्यांना ज्यांना कुंकवापासून ॲलर्जी होते किंवा खाज वगैरे येते तर त्यांनी कुंकू लावण्यापूर्वी थोडंसं मेण जर त्या जागेवर लावलं तर तुम्हाला कुंकवाचा कोणताही त्रास होणार नाही.
आता कुंकू अनामिकेनेच म्हणजेच करंगळी शेजारच्याच बोटाने का लावायचं? कारण अनामिकेतून प्रक्षेपित होणाऱ्या आपतत्वात्मक लहरींच्या सहाय्याने कुंकवातील शक्तितत्व अल्प कालावधीमध्ये जागृत होऊन प्रवाही बनतं आणि आपल्या आज्ञाचक्रात ते संक्रमित होत असल्यामुळे तिच्या रजोगुणाच्या कार्याला शक्तिरूपी बळ प्राप्त होतं. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला कपाळावर कुंकू लावल्यामुळे काय होतं, किंवा बऱ्याच महिला आता मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या दरम्यान हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे आले त्यामध्ये जर स्त्रिया असतील, जेव्हा पाहुणे परत जायला निघतात तर त्या स्त्रीला आपण हळदी कुंकू देतो किंवा मग सौभाग्य अलंकारांमध्ये जर साडी वगैरे असेल तर तीसुद्धा देऊन तिची पाठवणी करतो. तर पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यांनी दुसऱ्यांना कुंकू लावताना नेहमी करंगळी शेजारच्याच बोटाचा वापर करावा, कारण दुसऱ्याला स्पर्श करताना त्याच्यातील वाईट शक्तींचं संक्रमण आपल्या देहात बोटाच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून तेजाचं प्राबल्य असलेल्या अनामिकेच्या वापरातून स्वतःच्या देहाचं संरक्षण साधलं जातं. तर तुम्ही त्याच बोटाचा वापर करायचा आहे. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीच्या आज्ञाचक्रावर कुंकू लावल्यावर नक्कीच खूप चांगल्या पद्धतीचे लाभ दोघींनाही मिळतात. म्हणूनच हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा मग कुणीही स्त्री जेव्हा आपल्या घरी येते आणि आपण तिला हळदी कुंकू लावतो तर ते याच कारणासाठी. कुंकवामध्ये शक्ती असते. कुंकू लावणं हे पूजा करणं, इतरांना सन्मानित करणं यासारखं कर्म असल्यामुळे कुंकू लावणाऱ्या स्त्रीच्या बोटाला कुंकू लागल्यामुळे कुंकवामधील चैतन्य आणि शक्ती कणांच्या रूपात हातातून देहामध्ये पसरते. कुंकू लावल्यामुळे स्त्रीकडे शक्तीचे कण प्रक्षेपित होतात, त्यामुळे तिच्यावर आध्यात्मिक उपाय होतात, तिचे रजतमापासून रक्षण होते, तसेच तिचे मन यामुळे शांत राहते. साधकाच्या साधनेनुसार देवता किंवा ईश्वर यांच्याशी कुंकू लावलेल्या स्त्रीचे अनुसंधान जे आहे ते 1% वाढू शकते. सुवासिनी स्त्रिया जेव्हा त्यांच्या कपाळावर कुंकू लावतात तर त्यामुळे काय होतं, पतीमध्ये क्षात्र तेजरूपी ज्योत सतत तेवत राहते. म्हणजेच काय, पतीची प्रत्येक कामामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर महिलेलासुद्धा एक आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं ही भावना कायम राहते. म्हणूनच वटपौर्णिमा असेल, हरतालिका असेल किंवा जे काही सौभाग्याचे सणवार, व्रतवैकल्य वर्षभरामध्ये साजरे होतात तेव्हा या कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुवासिनी स्त्रियांच्या भांगेतील कुंकू किंवा सिंदूर पाहून हिंदू पुरुषांना शत्रूंशी लढण्यासाठी मारक शक्ती आणि चैतन्य मिळून त्यांची क्षात्रवृत्ती अन उत्साह वाढत असतो. पतीमध्ये या क्षात्रतेजरूपी ज्योत सतत तेवत राहिल्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी कुंकू किंवा सिंदूर यांचा समावेश कपाळावर आणि भांगात लावण्यासाठी अवश्य करावा.
हे मानसिक स्वरूप असेल किंवा आध्यात्मिक स्वरूपांसाठी असेल, दोन्ही कारणांसाठी अतिशय योग्य मानलं जातं. सतत स्वतःला सात्विकता, मारक शक्ती आणि चैतन्य मिळवण्यासाठी कपाळाला कुंकू किंवा सिंदूर यांचा टिळा अवश्य लावावा. स्त्रियांचं मस्तक हे पुरुषांच्या मस्तकाच्या तुलनेत मऊ आणि संवेदनशील असतं. केसातील जो भांगाचा भाग असतो तो मध्यभागी असल्यामुळे सर्वाधिक संवेदनशील असतो. भलेही तुम्ही तुमची केशभूषा म्हणजे भांग एका साईडला जरी पाडत असाल तरी मी तुम्हाला याच कारणासाठी सांगितलं की मध्यभागचा जो काही भाग असतो तो अतिसंवेदनशील असतो आणि या भागाचं वाईट शक्तींपासून रक्षण होण्यासाठी मध्यभागीच सिंदूर भरला जातो. बऱ्याच वेळा एक प्रश्न नेहमी विचारला जातो किंवा आपल्याकडून सुद्धा कुंकू सांडलं तर हा प्रश्न आपल्या मनामध्ये नक्कीच येतो की कुंकू सांडणं शुभ असतं की अशुभ असतं. आता साहजिक आहे, कुंकू सांडणं हे योग्य नाही. कुंकवाचा वापर जर शुभ कार्यांसाठी केला जातो किंवा मग आपलं एक सौभाग्याचं लेणं म्हणून केला जातो तर नक्कीच कुंकू सांडल्यावर आपल्याला वाईट वाटणारच किंवा मग थोडे शुभ अशुभ प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये सुरू होणार. पण तेव्हा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. फक्त सांडलेलं जे काही कुंकू आहे ते झाडूने स्वच्छ न करता एखाद्या कापडाने किंवा मग सरळ तुमच्या हाताने एखाद्या भांड्यामध्ये किंवा पेपरवर भरून घ्या आणि तसं जे कुंकू आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा मग सरळ सरळ पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही मनातल्या मनात माता पार्वतीची क्षमा याचना करू शकता किंवा मग तुमच्याकडून चुकून कुंकू सांडलं हेही तुम्ही मनातल्या मनात माता पार्वतीचं ध्यान करून सांगू शकता. बाकी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या शंका तुमच्या मनामध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. बऱ्याचदा आपण विचार करतो की कुंकू नक्की कशापासून बनतं, तर कृत्रिम कुंकू हे हळद आणि चुन्यापासून बनवलं जातं. त्याचबरोबर कुंकवाची झाडं असतात आणि ती महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोकण, महाबळेश्वर, आंबेघाट, नाशिक या ठिकाणी आढळतात. कुंकवाची झाडं 12 ते 15 फुटांपर्यंत वाढतात. त्यांची साल जाड असते. पाने सदापर्णी लंबवर्तुळाकार असून पानाच्या शिरा तांबड्या रंगाच्या असतात. फुलांचा रंग पिवळसर असतो आणि त्यांना देठं नसतात. फळं छोटी छोटी असतात आणि फळांमध्ये एक छोटी बी असून त्यावर जी काही तांबडी भुकटी असते तेच खरे कुंकू आणि हे कुंकू फार मौल्यवान असतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं, कृत्रिम म्हणजे आर्टिफिशियल कुंकू चुना आणि हळदीच्या मिश्रणापासून बनवतात. त्याचबरोबर हळद किंवा हिंगूळ किंवा करडईपासून सुद्धा कुंकू बनवण्याची पद्धत आहे. कोणत्या प्रकारचं कुंकू वापरावं हा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुम्ही हळदीपासून बनवलेलं कुंकू वापरू शकता, जे तुम्हाला हाताला थोडंसं रवेदार लागेल किंवा मग ते कुंकू लावल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचा हात धुवाल तर तुमच्या हातावर कुंकवाचं कुठेही निशाण दिसणार नाही. तर ही एक ट्रिक आहे हळदीपासून बनवलेलं कुंकू ओळखण्याची. त्याचबरोबर तुम्हाला जर मी तुम्हाला जसं सांगितलं की त्या वनस्पतींपासून सुद्धा म्हणजे कुंकवाची झाडं असतात आणि त्यापासून सुद्धा कुंकू बनवलं जातं.
तर तसं कुंकू तुम्हाला कुठे मिळालं तर तुम्ही तेही वापरू शकता. माझ्या मते ते खूप कमी ठिकाणी मिळत असेल, कारण आजकाल कुंकवामध्ये खूप भेसळ होते आणि यामुळेच भेसळयुक्त कुंकू वापरल्यामुळेच जिथे आपण कुंकू लावतो तर त्या भागावर बऱ्याचदा खाज येते, काहींना जखमसुद्धा तयार होते. तर भलेही तुम्हाला समजा ओरिजिनल कुंकू म्हणजे शुद्ध कुंकू मिळालं नाही तर तुम्ही जे कुंकू वापरता तर त्याच्या अगोदर तुम्हाला थोडंसं मेण तिथे लावायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर कुंकू लावू शकता, जेणेकरून तुम्हाला ॲलर्जीसुद्धा होणार नाही. आता महिलांसाठी एक विशेष गोष्ट, कुणी दिलेलं जे काही कुंकू असतं म्हणजे एखाद्या महिलेने तुम्हाला हळदी कुंकवामध्ये हळदी कुंकवाची डबी दिली तर ते कुंकू तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम सोडला त्यानंतर तुम्ही जे काही कुंकू तुमच्या दररोजच्या वापरासाठी वापरणार आहात ते कुंकू तुम्ही स्वतःच्या पैशाने घेऊन मगच वापरावं. शक्यतो घरातलं जे काही आपलं कुंकू असतं तर ते प्रत्येकीने वेगवेगळं ठेवावं, सगळ्यांसाठी एकच डबी नाही ठेवली तरीसुद्धा चालेल. कारण आपल्या पतीसाठी जे काही आपण कुंकू दररोज लावत असतो किंवा सिंदूर भरत असतो तर तो प्रत्येकाचा सेपरेट असावा असं शास्त्रामध्ये सांगण्यात येतं. वटपौर्णिमा, हरतालिका, गौरी गणपती, नवरात्री, त्याचबरोबर मकर संक्रांतीचं हळदी कुंकू असेल किंवा मग वेगवेगळी व्रतवैकल्य जेव्हा आपण करतो तर त्यांच्या उद्यापनाच्या वेळीसुद्धा सौभाग्यवती स्त्रियांसाठी कुटुंबामध्ये हळदी कुंकू करण्याची प्रथा आहे. हा समारंभ म्हणजे एक प्रकारचं गृहिणी पूजन म्हणा किंवा आदर सत्कार, स्नेहमिलन किंवा सामाजिक ऐक्यासाठी आवश्यक गोष्टींचं प्रतीक आहे. ज्यांचे पती हयात नाहीत अशा विधवा माता भगिनींना स्वरक्षणासाठी अबिराचा टिळा किंवा काळी टिकली लावण्याचा पर्याय दिलेला आहे. किंवा मग आजकाल बऱ्याच महिला कुंकवापेक्षा थोडीशी काळपट असणारी टिकलीसुद्धा आपल्या कपाळी लावतात. अतिशय चांगला पर्याय आहे हा. सौभाग्य अर्थात संसारी आयुष्य जरी आपलं संपलं तरी पण विरहामध्ये किंवा नैराश्यामध्ये न जाता भगवंताची साथ आपल्याला आहे याची जाणीव अबिराचा टिळा करून देतो. कुंकू सौभाग्याचं तर अबीर हे अध्यात्माचं प्रतीक आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा बुक्का, गोपीचंदनाचा टिळा याबरोबर कपाळी लावला जातो. आपली भाग्यललाट म्हणजेच आपलं कपाळ कधीही रिकामं ठेवू नये हा त्यामागचा हेतू आहे. रामायणामध्ये कुंकवाचा उल्लेख असा येतो. वनवासातील राम सीतेचा चित्रकूटामध्ये जेव्हा प्रवेश झाला तेव्हा सीतेचे स्वागत अनुसूयेने कुंकू लावून केले होते. कुंकुम तिलकाची प्रथा महाभारत काळापासून अस्तित्वात आली असे सुद्धा उल्लेख सापडतात. महाभारतामध्ये द्रौपदीच्या 16 शृंगारामध्ये कुंकू लावण्याचे तसेच कृष्णाची सखी राधा हिचे कपाळावर कुंकू रेखाटत असल्याचे उल्लेख आहे. शाळा कॉलेजात असताना तुम्ही इतिहास विषय शिकलेला असाल तर त्यामध्ये तुम्हाला हडप्पा संस्कृतीविषयी सुद्धा ऐकायला मिळालं असेल. तर त्या हडप्पा संस्कृतीच्या उत्खननामध्ये स्त्री प्रतिमांच्या कपाळावर कुंकू तसेच भांगांमध्ये सिंदूर दिसतो. भारतीय संस्कृतीने कुंकवाला सौभाग्य अलंकारांचा दर्जा यासाठीच दिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नपत्रिकांना सुद्धा कुंकवाचं बोट लावण्याची किंवा त्यावर कुंकवाच्या पाण्याचा शिडकावा करण्याची पद्धत आहे. कुंकवाचे उल्लेख वाङ्मयात साधारणपणे तिसऱ्या चौथ्या शतकापासून दिसू लागतात. आपल्या कपाळावर कुंकू किंवा टिकली केव्हा लावायची नाही किंवा आपल्या भांगेमध्ये सिंदूर केव्हा भरायचा नाही, तर जेव्हा जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या भावकीमध्ये काही दुःखद घटना घडेल तर त्यावेळेस त्या 10 दिवसांमध्ये, म्हणजे जेव्हा आपल्याकडे सुतक असेल तर त्या 10 दिवसांमध्ये आपल्याला कुंकू किंवा टिकली लावायची नसते, आपल्या भांगेमध्ये सिंदूरसुद्धा भरायचा नसतो. पुरुषांनीसुद्धा या कालावधीमध्ये आपल्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल परिधान करायचा नसतो. तर जी व्यक्ती आपल्याला सोडून जाते, भलेही ती आपल्या कुटुंबातील असो किंवा आपल्या भावकीतील असो, तर त्या दुःखामध्ये आपलाही सहभाग असावा या कारणांमुळे कुंकू किंवा टिकली कपाळावर लावण्याची पद्धत नाही. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न झालेलं असतं आणि तिच्या माहेरकडच्या एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तर त्यांनी 3 दिवस सुतक पाळून त्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या कपाळावर कुंकू टिकली आणि भांगेमध्ये सिंदूर भरू नये. सुखसमृद्धीसाठी तसेच सौभाग्यासाठी कारक असलेलं कुंकू आपल्या प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक महिलेने आपल्या हळदी कुंकवाच्या करंड्यामध्ये म्हणा किंवा मग कुंकवासाठी वेगळं असं भांडं डबी असेल तर त्या डबीमध्ये थोड्याशा अक्षता म्हणजे साधारणतः 5 अखंड तांदूळ मिक्स करून ठेवावेत किंवा मग तुम्ही कवडीसुद्धा ठेवू शकता, 1 रुपयाचं नाणंसुद्धा ठेवू शकता. बारीक सुपारी असेल तर तीसुद्धा त्या करंड्यामध्ये सगळ्यात तळाला ठेवू शकता. जर करंडा अगदी छोटा असेल तर सुपारी वगैरे ठेवणं आपल्याला शक्य होणार नाही, तर त्यावेळेस तुम्ही 1 रुपयाचं नाणं किंवा मग 5 अक्षता जरी त्यामध्ये मिक्स करून ठेवल्या तरीसुद्धा चालतं. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. प्रत्येक महिलेने हा उपाय केला पाहिजे. आणि मेन जे आहे ते मधमाशीचं पोळं जे असतं, तर जेव्हा आपण मध काढून घेतो, राहिलेला जो भाग असतो तर तो बारीक करून तो तेलामध्ये उकळवला जातो आणि नंतर उकळवल्यानंतर जे काही मेण तयार होतं तर ते कपड्यामध्ये म्हणजे पातळसर कॉटनच्या कपड्यामध्ये टाकलं जातं आणि ते पिळलं जातं. खाली पाणी आपल्याला ठेवायचं असतं आणि त्या पाण्यामध्ये हे मेण आपल्याला पिळायचं असतं, तर बरोबर घट्टसर असं मेण तयार होतं. बऱ्याच जणींनी आपल्या आजीला किंवा मग घरातल्या वयोवृद्ध स्त्रियांना अशा पद्धतीने मेण बनवताना बघितलं असेल. कुणी कुणी अशा पद्धतीने मेण बनवताना बघितलं आहे कमेंट्स करून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंकवाच्या बाबतीत बरीचशी बारीक सारीक माहिती दिली. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि उपयोगाची सुद्धा वाटली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.